नमस्कार मंडळी, आज मी ना जेवणासाठी चिकनचा बेत केला आहे. तर म्हणजे चिकनचा रस्सा बनवूया आणि त्याच्यावर मी तांदळाचे घावणे पण केलेले आहेत. तर हे दोन्ही रेसिपी मी कशा केल्या त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता मी हे ना एक किलो मी चिकन घेतलेलं आहे, ते ना आपण स्वच्छ आधी धुवून घ्यायचं आहे. तर मी बाहेर दुकानातूनच कट करून घेऊन आली होती, त्याच्यामुळे कट करायची काही गरज नाही पडली मला. आता हे स्वच्छ धुवून घेते. तर दोन तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता मी हे दोन तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तुम्हाला मी एकदाच दाखवलं आहे, पण मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि आपल्याला घालायचा आहे मालवणी मसाला. तर मालवणी मसाला मी दोन चमचा घेतलेला आहे. तर मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, गरम मसाला वगैरे सगळं असतं आणि गरम मसाला पण नाही घातला तरी चालतो, पण चिकन मटनमध्ये गरम मसाला थोडा एक्स्ट्रा ॲड करावाच लागतो, त्याच्यामुळे मी अर्धा चमचा गरम मसाला मी घातलेलाच आहे त्याच्यात. आता याच्यामध्ये मी एक लिंबूचा रस घालायचा आहे आपल्याला. आता लिंबाचा रस घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ, म्हणजे थोडं आधी मीठ घालायचं आहे, नंतर आपल्याला नंतर चव बघून नंतर घालायचंच आहे. आता हे सगळं घालून झालं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट ही मी नंतर वाटणामध्येच घालणार आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घातलेली नाही आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे, ते मी सांगायला विसरली तुम्हाला. आता मी ह्याच्यात जरा कोळशे घालून ना मस्तपैकी असं ना ह्याला स्मोकी फ्लेवर देणार आहे. खूप छान टेस्ट येते. तर एक छोटासा ग्लास घेतला, त्याच्यामध्ये कोळशे मी चांगले गरम करून घेतले आणि तेल घालायचं आणि झाकण लावून त्याला चांगला स्मोकी फ्लेवर द्यायचा. ह्याच्याने काय होतं माहिती, चिकनला टेस्ट खूप छान येतं आणि अप्रतिम चव लागते. तर आता चिकन मी दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपण तांदूळचं म्हणजे वाटण करून घ्यायचं, म्हणजे पीठ करून घ्यायचं आहे. तर तांदूळ मी रात्रीच भिजत ठेवले होते, तुम्ही पाहिजे तर पाच सहा तासासाठी तरी तांदूळ भिजवला तरी चालतं. तर तांदूळ मी रेशनचे घेतले, चांगले भिजवले आहेत आणि मग ते आपल्याला वाटून घ्यायचे. तर त्याचं पाणी काढून टाकलेलं आहे आणि आपण हे तांदूळ थोडं थोडं पाणी करून वाटायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते, एकदम बारीक प-, पेस्ट करायची तयार त्याची, बघा असं. आणि आपण एका भांड्यात हे काढून घ्यायचं सगळं. तर माझे जे घावणे मी करते ना एकदम मस्त असे सडसडीत तयार होतात, जरासुद्धा चिकट होत नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करा. आता मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात थोडं पाणी घालायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला पहिले एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे काय असं आपल्याला अंदाज कळेल पाण्याचा. तर हे जर असं अजून बघा घट्ट वाटते, तर अजून हे थोडंसं पातळ पाहिजे. तर मी आधी एक ग्लासभर पाणी घालते, लागलं तर अजून लागणार आहे पाणी, पण आधी मी बघते केवढं लागणार आहे ते. तर आता हे अजून थोडंसं मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये.
तर एवढं प्रमाण बस झालं. बघा या पद्धतीत हे पीठ पाहिजे. आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर मीठ वगैरे सगळं आत्ताच घालून घ्यायचं आहे, म्हणजे घावणे काढताना मस्त फटाफट हे घावणे लगेच पडले जातात. आणि घावणे कसे आहेत माहिती, आमच्याकडे कोकणामध्ये ना आठवड्यातून एकदा तरी घरामध्ये असतातच, कारण एकदम सोपी रेसिपी आहे, काही अवघड रेसिपी नाही. तुमचं पीठ व्यवस्थित झालं ना की घावणे मस्त तयार होतात. तर आता हे घावण्याचं पीठ तयार आहे. आता मी तुम्हाला चिकन करून दाखवते. तर चिकन पण चांगलं आता मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण फोडणीला देऊन घेऊया. तर आता मी एक भांडं घेतले, म्हणजे पातेलं घेतले, त्याच्यामध्ये चार पाच चमचे म्हणजे अर्धी वाटीपेक्षा पण थोडं कमी तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले म्हणजे लवंग घातले चार पाच, काळी मिरी चार पाच घातले, दोन तीन दालचिनीचे तुकडे, एक चमचा जिरं घातलेलं आणि तेजपत्ता आणि लसूण जरा ठेचून घालायचे. तर दहा बारा लसूण मी चांगले ठेचून घेतले, याने ना टेस्ट खूप छान लागते चिकनला. आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेतो. तर कांदा मी दोन कांदे घेतले होते मोठ्या आकाराचे, ते मी बारीक असे चिरून घेतलेले. तर कांदा परतताना थोडीशी कोथिंबीर घालायची, त्याच्यामुळे ना चिकनला अजून टेस्ट म्हणजे कोथिंबीरचा चांगला असा ना टेस्ट येतो खूप छान तेलामध्ये घातल्यामुळे. तर ह्याच्यामध्ये ना कधी पण चिकन करताना तेलामध्ये कोथिंबीर घाला. आता याच्यामध्ये काही मसाले घालायचे. तर कांदा व्यवस्थित थोडासा गोल्डन झाला की आपण याच्यात मसाले घालून घेतो. एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आणि द दीड चमचा मी मालवणी मसाला घातला आणि काही मसाले घालायचे नाही, कारण चिकनला मी मगाशी सगळं लावून ठेवलेलंच होतं. वाटलं तर पाणी वगैरे घालून झाल्यानंतर आपल्याला चव कळल्यानंतर पाहिजे तर थोडासा मालवणी मसाला तुम्ही ॲड करू शकता. तर आता मी हे व्यवस्थित एकदा परतून घेते. आता हे परतून झालेलं आहे बघा, जरा व्यवस्थित नाही सगळं मसाले वगैरे एकत्र लागले पाहिजे. तर चिकन आता मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात मीठ वगैरे काही घातले नाही, मगाशी घातले तेवढंच, नंतर चव बघून आपल्याला घालायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यावर पाणी थोडंसं घालायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. तोपर्यंत आपण चिकन पाच सात मिनटं वाफेवर ठेवेपर्यंत आपण त्याचं वाटण पण तयार करून घ्यायचं आहे. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आलं लसूण जरा पहिल्यांदा व्यवस्थित परतून घ्यायचं. तर तर व्यवस्थित मी आता परतून घेते. आता आपण याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर मी दोन कांदे घेतले, ते उभे चिरून घेतले आणि ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला की आपण याच्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे. तर खोबरं मी ओलं खोबरं पूर्ण अख्खा नारळ घेतला छोटा, तर हा मी सगळा व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर आता खोबरं हे चांगलं मी आता भाजून घेते. तर खोबरं आता जरा भाजून झालं की तो बघा असा रंग आला की आपण याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आणि गरम मसाला घातला की याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे. कोथिंबीर आपण मगाशी तेलामध्ये पण घातली, चिकनमध्ये पण घातलेले, त्याच्यामुळे मी थोडीशी कोथिंबीर वापरलेली आहे. आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे खोबरं थंड करून घ्यायचं आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आता मी चिकनही बघते.
तर चिकनला पण चांगलं असं पाणी सुटलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला एकदा ढवळून घ्यायचं आहे. तर हे बघा चिकन आता तुम्हाला दाखवते, जरासुद्धा करपलेलं नाही आहे, खाली लागलेलं नाही आहे. आणि व्यवस्थित त्याला कसं झाकणावर पाणी ठेवल्यामुळे पा पाणी सगळं सुटलेलं आहे. चिकनला तर पाणी सुटतंच थोडंफार, पण झाकण ठेवल्यामुळे चांगलं अजून त्याला पाणी सुटलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालून घेते. तर गरम पाणी मग आपल्या अंदाजप्रमाणे तुम्हाला रस्सा केवढा पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही तेवढं पाणी घालायचं आहे. तर मी आपल्या दोन तांब्यावर मी पाणी घातलेलं आहे, चांगलं गरम करून घेतलं, त्याच्यामुळे चिकन कसं लवकर शिजलं जातं. आता हे व्यवस्थित आपल्याला एकदा ढवळून घ्यायचं आहे. जर मसाला वगैरे जर काही कमी असेल तर तुम्ही याच्यात घालून घ्यायचा आहे. तर मला काही अंदाज मी म्हणजे टेस्ट करून बघितला तर मला काही गरज नाही पडली मसाले वगैरे घालायची. आता याला झाकण लावून आपल्याला पंधरा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर पंधरा मिनटानंतर आपण बघूया. आता हे वाटण पण रेडी आहे आता आणि चिकनसुद्धा अर्धं शिजलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते पंधरा मिनटानंतर चिकन बघा, तुम्हाला एकदा मी चिकन क बघा तुम्हाला दाखवते शिजलं आहे की नाही. तर हे बघा चिकन आता बऱ्यापैकी हे बघा शिजलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये जे मगाशी मी खोबऱ्याचं वाटण करून ठेवले ते आपण घालायचं आहे ह्याच्यामध्ये. तर खोबऱ्याचं वाटण घालून झाल्यानंतर आपल्याला अंदाज कळेलच पाण्याचा. तर त्यानंतर थोडंसं वाटलं तर मी पाणी घालणार आहे, जास्त पाणी घालायचं नाही कारण चिकन आता बऱ्यापैकी शिजलेलं आहे आणि जास्त शिजवायची पण गरज नाही आहे. तर अजून थोडंसं मी अजून खोबरं वापरणार आहे. ह्याच्यामध्ये आलं लसूण सगळं आहे, त्याच्यामुळे मी मगाशी चिकनला पण लावताना आलं लसूण लावलं नव्हतं आणि फोडणीतसुद्धा मी आलं लसूण घातलं नव्हतं, कारण ह्याच्यामध्ये घातल्यामुळे आणि आलं लसूण चांगलं मी व्यवस्थित तेलावर परतून घेतलं, त्याच्यामुळे त्याचा कच्चापणा सगळा गेलेला आहे. आणि आता हे व्यवस्थित मी परतून घेतले. ग्लासभर मी पाणी घातले, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे वाटण लागलं होतं थोडंफार ते मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते ग्लासभर पाणी मी ह्याच्यात घातलेलं आहे. चव बघितली, थोडंसं मीठ कमी होतं, थोडं मीठ वापरले मी चमच्याभर. आणि आता याला झाकण लावून आपल्याला पाच मिनटं परत एकदा उकळी द्यायची आहे. मटण शिज चिकन शिजलेलंच आहे, फक्त अजून जरा पाच मिनटं जरा हे वाटण वगैरे सगळं व्यवस्थित त्याला लागलं पाहिजे, त्याच्यामुळे पाच मिनटं अजून मी उकळी देणार आहे. तर आता तयार आहे मस्त असा हा चिकनचा रस्सा. बघा खूप छान असं झणझणीत झालेलं आहे आणि मालवणी पद्धतीत आहे. जरासुद्धा मी टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे, बिना टोमॅटोचं पण चिकन खूप सुंदर होतं. आणि नक्की या पद्धतीने एकदा करून पहा, तुम्हाला नक्की हा चिकनचा रस्सा आवडेल. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची, तयार आहे चिकनचा रस्सा. चला आता आपण बनवूया सडसडीत तांदळाचे घावणे. तर घावण्याचं पीठ मगाशी तयार करून घेतले, तवासुद्धा चांगला गरम करून घेतलाय. तर मी नॉनस्टिकच्या तव्यावरच मी घावणे करते, खूप छान सडसडीत होतात. आता बघा हे बॅटर आहे ना, जेव्हा घालायच्या आधी ना तव्यावर असं एकदा हलवून घ्यायचं, म्हणजे ढवळून घ्यायचं आणि मग असं पेल्यामध्ये घ्यायचं आणि असं हे बघा, असं ह्या पद्धतीत घालायचं आहे आणि मग झाकण लावायचं आहे. लगेच घालून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. तर लक्षात ठेवा, झा जेव्हा आपण घावणे घालतो ना तेव्हा गॅस फास्ट ठेवायचा आहे. घावना घालून झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. अर्धा मिनटानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि बघा एक मिनटामध्ये असे तयार होतात ते घावणे. जास्तीचं दोन मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही घावण्याने. एका बाजूनीच घावणे भाजून घ्यायचे आणि असे उलट्या बाजूनी असे ताटावर घालून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे फोल्ड करायचे. आधी फोल्ड करायचे नाही, कारण जर असे चिकट आहेत त्याच्यामुळे एकमेकांना चिटकू शकतात ते, त्याच्यामुळे ह्या पद्धतीत करायचे. तोपर्यंत दुसरा घावना घालेपर्यंत तो घावना मस्त सेट होऊन जातो. आता आपण हा दुसरा घावना पण तसाच करायचा आहे. तेल लावून घ्यायचं आहे तव्याला आणि मग असं पीठ तयार घालून घ्यायचं आहे आणि लगेच झाकण लावायचं आहे. गॅस फास्ट गेला आहे आणि नंतर घालून झालं तर गॅस बारीक करायचा. तर आता तुम्हाला बघा मी तो दुसरा घावना दाखवते. तर हा पण बघा आता उचलला जातोय आणि जरासुद्धा चिकट नाही. आता फोल्ड करून घ्यायचा आपल्याला आणि हा दुसरा घावना पण आता रेडी होणार आहे. तोपर्यंत हा घावना फोल्ड करून घ्यायचा आहे. आता मी झाकण काढून घेते. तर आता हा पण तुम्हाला मी घावना काढून दाखवते बघा. तर काढताना जा काय करायचं, गॅस फास्टच ठेवायचा, तोपर्यंत तवा चांगला गरम होऊन जातो. आणि बघा असा हा घावना मस्त सडसडीत घावना रेडी आहे, तयार आहे. चिकनचा रस्सा खूप छान आहे, मालवणी पद्धतीत केलेला आहे आणि मस्त असे सडसडीत घावणे पण तयार आहे. त्याच्या तोंडाला मस्त कांदा, लिंबू आणि अशी भाजलेली मिरची घेतलेली आहे. तर कसा वाटला आजचा जेवणाचा बेत? आवडला असणारच आणि करून पहा या पद्धतीत, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. आणि जर ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला जर आवडल्या असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.